नमस्कार आणि रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या कुकिंग चॅनलमध्ये आपण नागपंचमी स्पेशल कानोले, आता आमच्या भागामध्ये याला कानोले म्हटलं जातं, तुमच्या भागामध्ये काय म्हणतात हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर आज आपण नगरी पद्धतीने नागपंचमीला बनवले जाणारे कानोले बनवणार आहोत. वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया.
तर मंडळी, कानोले बनवण्यासाठी एका स्टीलच्या बाउलमध्ये मी दोन ते तीन चमचे गव्हाचं पीठ घेणार आहे. पीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. यामध्ये मी चिमूटभर मीठ घेत आहे आणि यानंतर अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून आपण याचं घट्टसर असं कणिक मळून घेणार आहोत. अगदी तसंच जसं आपण पुरी बनवण्यासाठी घट्ट असं कणिक मळवत असतो. तर कानोले बनवण्यासाठी पीठ हे घट्टच असावं लागतं. संपूर्ण कणिक इथं मी मळून घेतलेला आहे. कणकेचा गोळा इथं तयार झालेला आहे. दहा मिनटं साईडला ठेवूया. कानोलेमध्ये भरण्यासाठी इथं गूळ किसून मी घेतलेला आहे. त्यानंतर दहा मिनटं झालेले आहेत. आपण जे कणिक मळून ठेवलं होतं पोपाटावरती पुन्हा एकदा हलक्या हाताने हे कणिक पुन्हा एकदा मऊसूत असं करून घेऊया. त्यानंतर या कणकेचे पुरीच्या आकारा एवढे गोळे करून घेऊया. सर्व जेवढं कणिक आहे त्या कणकेचे आपण छोटे छोटे एकसारखे समान आकाराचे गोळे करून घेऊया. त्यानंतर त्यातीलच एक कणकेचा गोळा आपण लाटून घेणार आहोत. पुरीच्या आकारा एवढा आपण एक कणकेचा गोळा, एक पुरी आपण इथं लाटून घ्यायची आहे. आणि ही लाटी किंवा ही पुरी खूप पातळ लाटायची नाही आहे, थोडीशी जाड ठेवायची आहे. त्यानंतर इथं संपूर्ण अशी एक मी पुरी लाटून घेतलेली आहे. आता याच पुरीच्या निम्म्या भागामध्ये किंवा अर्ध्या भागामध्ये एक साईडला आपण जो किसून घेतलेला गूळ आहे तो असा एक साईडने भरून घ्यायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि जो अर्धा भाग आहे तो याच्यावरती फोल्ड करून घ्यायचा आहे. फोल्ड करून घेतल्यानंतर हाताच्या बोटाच्या साहाय्याने याची बाजू बंद करून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि पुन्हा एकदा याची बाजू आपण जे काठाची बाजू आहे पिठाची ते आपण अशी फोल्ड करून घ्यायची आहे. पुन्हा एकदा थोडीशी आतल्या साईडने दाबून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने हे इथं कानोले तयार आहेत. आणि प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे कानोले बनवण्याची प्रथा असते. तर इथं बघू शकता सर्व कानोले मी असेच तयार करून घेणार आहेत. त्याआधी एक उकडीची चाळण मी इथं घेतलेली आहे आणि त्या चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता जे कानोले बनवणार आहोत ते सर्वात आधी आपण बनवून लगेचच उकडीच्या चाळणीमध्ये ठेवून घेणार आहोत. तरी मी इथं सर्व सहा कानोले तयार करून घेतलेले आहेत आणि या उकडीच्या चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती एक पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी येईपर्यंत वाट पाहूया. पाण्याला उकळी आल्यानंतरच यावरती आपण जी उकडीची चाळण ज्यामध्ये आपण कानोले ठेवले आहेत ती चाळण इथं ठेवणार आहोत. यावरती झाकण ठेवूया. एक दहा ते पंधरा मिनटं मध्यम आचेवरती आपण हे कानोले वाफाळून घेणार आहोत.
दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत, झाकण काढून पाहूया. आपले कानोले देखील छान असे वाफाळले गेलेले आहेत. आता थंड होण्यासाठी आपण हे साईडला ठेवून देऊया. थंड झाल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर हे कानोले आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर नागपंचमीला उपवास सोडताना किंवा उपवास आपण जेव्हा सोडतो त्यावेळेस असे कानोले बनवले जातात. तर हे कानोले अगदी आमच्या नगरी भागामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये बनवले जातात, अगदी याच प्रकारचे कानोले. तर तुम्ही पाहू शकता तुमच्याकडे कोणत्या प्रकारचे किंवा कोणत्या आकाराचे कानोले बनवले जातात हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला, या रेसिपीला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि काही भागामध्ये हे कानोले पाण्यामध्ये उकडून घेतले जातात आणि काही भागामध्ये असे वाफाळले देखील जातात. काही भागामध्ये कानोल्यांचा आकार अगदी चौकोनी आकारामध्ये सुद्धा बनवलेला जातो. तर मंडळी, लवकरच भेटूया छानशा एखाद्या रेसिपीमध्ये.